refaynari प्रकल्पाबाबतचा विरोध अधिक कडवा होण्यासाठी आमदार nitesh rane यांनी तीस जानेवारीला devgad तालुक्यात अनोखे aandolan पुकारले आहे. येत्या तीस जानेवारीला सकाळी ठीक अकरा वाजता गिर्ये, रामेश्वर व विजयदुर्ग गावातील चर्चमध्ये प्रेयर, मस्जिदमध्ये दुवा मागण्याचा आणि मंदिरांमध्ये आरत्यांचा एकत्रित कार्यक्रम सकाळी अकरा वाजता करण्यात येणार आहे. याबाबतची सविस्तर माहिती पत्रकार परिषदेत देताना आमदार nitesh rane विरोधकांवर जोरदार टीकास्त्र सोडले. devgad येथे आयोजित पत्रकार परिषदेत आमदार nitesh rane नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूया.
पत्रकार परिषद एका महत्त्वाच्या विषयावर परत एकदा जनतेमध्ये जनतेचा संदेश या राज्य सरकार आणि केंद्र सरकारपर्यंत पोचला पाहिजे. गेली काही वर्षापासून जी devgadची जनता आणि मी ह्या मतदारसंघाचा त्याच जनतेचा लोकप्रतिनिधी म्हणून आंदोलनाच्या माध्यमातून असो किंवा विधिमंडळामधून असो, आम्ही वारंवार जो केंद्र आणि राज्य सरकारपर्यंत ला सांगायचा जो प्रयत्न करतोय की गिर्ये, रामेश्वर आणि devgad, आमच्या devgad या भागामध्ये ग्रीन refaynari प्रकल्प जो आणण्याचा प्रयत्न आजही होत आहे, जनतेला कुठल्याही विश्वासात न घेता किंबहुना जनतेचा विश्वासघात करून हा प्रकल्प रेटण्याचा आणि माथी मारण्याचं काम जे आजही प्रशासनाकडून असो, nanar चे काही राजकीय लाभार्थी असो, या सगळ्यांकडून वारंवार होत आहे. एका बाजूला विधिमंडळामध्ये राज्याचे माननीय मुख्यमंत्री आम्हाला बोलतात की हा प्रकल्प कोणावरही आम्ही रेटणार नाही, जनतेच्या मताचा आम्ही आदर करू, आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्याच पक्षाचे जे काही त्यांचे सहकारी आहेत ते जेव्हा आमच्या गिर्ये रामेश्वर विजयदुर्गचे जे ग्रामस्थ आहेत त्यांनी वारंवार ओरडून ओरडून सांगितलेलं आहे की आम्हाला हा ग्रीन रिफायनरी प्रकल्प कुठल्याही परिस्थितीमध्ये नको आहे. जनतेने आंदोलनही पण उभारलेली आहेत. हे जे काही नाणरचे काही लाभार्थी नेते आहेत त्यांना गिर्ये रामेश्वरमध्ये जाण्यापासून पण जनतेने रोखलेलं आहे. असंख्य वाद झालेले आहेत, पेट पेटवण्याची भाषा झालेली आहे. पण तरीही आजही nanar आम्ही करणारच, nanar आम्ही जनतेच्या माथी मारणारच, कुठल्याही परिस्थितीमध्ये ग्रीन रिफायनरी आम्ही करूनच घेणार, ही काही जी हुकुमशाहीची जी भाषा आहे, उद्या सव्वीस जानेवारी आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिवस असताना आपण साजरा करत असताना भारत हा एक लोकशाही प्रधान देश म्हणून आपण आज जगभरामध्ये आपण एक आपली ख्याती आहे. त्या लोकशाही प्रधान देशामध्ये अशा पद्धतीने लोकांवर जबरदस्तीने नको असताना पण प्रकल्प लादणं आणि वेगवेगळ्या पद्धतीचे आमिष दाखवणं म्हणजे आता ह्यांना कुठल्या भाषेमध्ये जनतेने समजवावं. जवळपास पंच्याण्णव टक्के लोकांनी म्हणजे nanar असेल आणि म्हणजे rajapur आणि devgad या दोन्ही भागातले जे काही गावं आहेत त्याच्यातले पंच्याण्णव टक्के लोकांनी त्यांच्या गावाचे विरोधातले ठराव राज्य सरकारकडे पाठवलेले आहेत, ज्याचा उल्लेख माननीय मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनामध्ये स्वतः केलेला आहे. अशा सगळ्या गोष्टी असताना पण काही दिवसा अगोदर कबड्डीचा कार्यक्रम घेतला जातो. कबड्डीच्या कार्यक्रमामध्ये कुठलाही संबंध नसताना नाणरचा एक दलाल आणला जातो आणि त्या दलालाच्या माध्यमातून नाणरमधून आम्हाला किती चांगल्या संधी भेटणार आहेत, nanar किती चांगला आहे, ग्रीन रिफायनरीमुळे आमचा किती विकास होणार आहे याबद्दल वल्गना केल्या जातात. फिटर what म्हणजे कार्पेंटर अशा पद्धतीच्या कॉन्ट्रॅक्टच्या नोकऱ्यांचे आमिष दाखवले जातात.
या सगळ्या पार्श्वभूमीवर आम्ही तेव्हाही सांगितलं होतं की महाराष्ट्र swabhiman पक्ष हा या ग्रीन रिफायनरीला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत जोपर्यंत हा प्रकल्प रद्द होत नाही तोपर्यंत ह्या प्रकल्पाच्या विरोधात सर्वात कडवट आणि सर्वात टोकाची भूमिका घेण्यासाठी महाराष्ट्र swabhiman पक्ष म्हणून आम्ही तयार आहोत, सज्ज आहोत. कुठेही जनतेच्या आयुष्याबरोबर किंवा आमच्या कोकणाच्या भवितव्याबरोबर कोणीही खेळत असेल तर आम्ही त्याला खेळून देणार नाही. आणि आमचा विरोध हा काय शिवसेनासारखा वेगळी विरोध नाही. एका बाजूला त्यांच्याच खासदारांनी खरं म्हटलं तर ही rajapur devgadची जागा सुचवली विनायक राऊतनीच, जी माननीय मुख्यमंत्र्यांनीच उल्लेख केलाय, ज्यांच्या विरुद्ध विनायक राऊत हक्कभंग आणणार होते त्या हक्कभंगाचं काही आम्ही ऐकलं नाही. म्हणजे माननीय मुख्यमंत्री जे बोलत होते ते खरं आहे की विनायक राऊतचंच पाप आहे की devgad आणि rajapurमध्ये nanar प्रकल्प येतोय. दुसरा शिवसेनेचा जे नेते आहेत सुभाष देसाई, जे राज्याचे उद्योग मंत्री आहेत, त्याच उद्योग मंत्र्यांच्या माध्यमातून जी काही खरं म्हटलं तर कारवाई केली पाहिजे होती रद्द करण्याची, ती आतापर्यंत कुठेही केली गेलेली नाही. इथे मोठी मोठी भाषणं करायची आणि विधानसभा आणि मंत्रालयामध्ये जाऊन मुख्यमंत्र्यांना फक्त एक निवेदन द्यायचं, हाच म्हणजे शिवसेनेचा nanar विरोध, ग्रीन रिफायनरीचा विरोध. जेव्हा आम्ही जिल्हा नियोजन बैठकीमध्ये नानरच्या विरोधात ठराव घ्यायला सांगतो तेव्हा जिल्ह्याचे पालकमंत्री आम्हाला ठराव घेऊन देत नाही, तेही शिवसेनेचे. आणि चौथा म्हणजे शिवसे सावंतवाडीचे जे नगराध्यक्ष जे शिवसेने पक्षाचे आहेत ते nanar चे आजच्या तारखेला सर्वात मोठे समर्थक आहेत. म्हणजे विनायक राऊत शिवसेनेचे, सुभाष देसाई शिवसेनेचे, दीपक केसरकर शिवसेनेचे आणि साळगावकर पण ही शिवसेनेचे. म्हणजे हे चारही लोक जे nanar ला आणल्यापासून, nanar ला रेटल्यापासून ते nanar ला आज समर्थन करण्यामध्ये शिवसेनेचे चारही नेते मंडळी आज अग्रसर आहेत. मग नान ह्या ग्रीन रिफायनरीला शिवसेनेचा विरोध आहे असा आम्ही कसा समजायचा? कुठल्या भाषेमध्ये समजायचा? नुसतं तालुका अध्यक्षांनी चार पत्रकं काढली, आमच्यावर आणि अन्य लोकांवर टीका केली म्हणजे विरोध होत नाही. मी परत एकदा उदाहरण देतो, जेव्हा कासाडे एम I D C मध्ये स्थानिक जनतेचा विरोध होता तेव्हा माननीय rane साहेब जेव्हा उद्योगमंत्री उद्योगमंत्री होते तेव्हा त्यांनी एक तासामध्ये तो प्रकल्प एम I D C रद्द करून दाखवलेला आहे. म्हणजे तेवढे अधिकार हे उद्योग मंत्र्याच्या हातात असतात. म्हणजे परत एकदा परत परत आपल्याला हे एवढंच दिसून येईल की शिवसेनेचा पूर्ण विरोध हा बेगडी विरोध आहे. एका बाजूला त्यांचे पक्षप्रमुख राम मंदिर बांधण्याची भाषा करतात, अयोध्याला जातात, तिथे मोठा पूजा करण्याचा सगळं काही हे हे करतात, कार्यक्रम करतात. त्यांनी तुम्हाला एवढे आमदार खासदार निवडून दिले, ज्या कोकणी माणूस हा शिवसेनेचा कणा आहे असं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे, त्याच कोकणातल्या जनतेचा जनतेला फसवणूक करण्याचं काम आणि अयोध्यामध्ये राम मंदिर बांधण्यापेक्षा आमच्या या कोकणातल्या ह्या ग्रीन रिफायनरीमुळे जे मंदिरं आणि धार्मिक स्थळं जी उद्ध्वस्त होणार आहेत त्यांना शिवसेना वाचवणार नाही का? राम मंदिर अयोध्यामध्ये बांधण्यापेक्षा ज्या कोकणातली जनतेने तुम्हाला एवढं मोठं केलं, तुम्हाला आमदार खासदार सत्ता दिली, त्या कोकणातले जेव्हा एवढी मंदिरं एवढी धार्मिक स्थळं उद्ध्वस्त होत आहेत ह्या ग्रीन रिफायनरीमुळे, त्याबद्दल तुम्ही हे तुम्ही रोखू शकणार नाही का? हा आमचा त्यांना प्रश्न आहे.
म्हणून आम्ही येणाऱ्या तीस तारखेला सकाळी अकरा वाजता, म्हणजे बुधवारी सकाळी अकरा वाजता गिर्ये, रामेश्वर, विजयदुर्ग या तिन्ही भागांमध्ये, या तिन्ही गावांमध्ये जवळपास बत्तीस धार्मिक स्थळं आहेत. त्याच्यामध्ये तेवीस मंदिरं आहेत, दोन मोठी मस्जिदं आहेत, सात छोट्या दर्गा आहेत, एक चर्च आहे. या सगळ्या धार्मिक स्थळांमध्ये येणाऱ्या तीस तारखेला अकरा वाजता मी स्वतः आणि माझे सर्वच सहकारी कार्यकर्ते आणि माझे पदाधिकारी या विविध धार्मिक स्थळांमध्ये एकत्र येऊन ग्रामस्थांबरोबर मंदिरांमध्ये महाआरती, मस्जिदींमध्ये आम्ही दुवा मागण्याचा कार्यक्रम आणि चर्चमध्ये प्रेयरचा कार्यक्रम हा एकाच वेळी तीस तारखेला सकाळी अकरा वाजता आम्ही घेणार आहोत. आम्हाला संदेश पाठवायचा आहे की बाकी राम मंदिर आणि या सगळ्या गोष्टी नंतर बांधा, पहिलं ह्या ग्रीन रिफायनरीमुळे, ज्या या देवी देवतांमुळे आमचं आज आयुष्य आणि आम्ही त्यांच्या आशीर्वादामुळे या कोकणामध्ये आम्ही आज वावरतो. गावातल्या एका मंदिर हे आमचं swabhiman असतं, आमचं अस्तित्व आहे त्याच्याशी संलग्न आहे. आज त्याला त्या त्या सगळ्या धार्मिक स्थळं ह्या ग्रीन रिफायनरीमुळे उद्ध्वस्त होणार आहेत. म्हणून ह्या सगळ्या धार्मिक स्थळांना वाचवण्यासाठी आम्ही अशा प्रकारचं aandolan हे ह्या लोकांपर्यंत आमचा संदेश पोचला पाहिजे की या तुमच्या ग्रीन रिफायनरीच्या ह्या मस्तीमुळे, तुमच्या ह्या स्वार्थामुळे आज वर्षानुवर्ष आस्था असणारे हे आमचे सगळे धार्मिक स्थळं आज उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत.
म्हणून राम मंदिरच्या नावाने हे घाणेरडं राजकारण नंतर करा, पण ज्या कोकणातल्या जनतेने तुम्हाला एवढं मोठं केलं त्या कोकणातल्या मातीवर असलेले ही सगळी धार्मिक स्थळं पहिली वाचवा. म्हणून या सगळ्या धार्मिक स्थळांमध्ये आम्ही तीस तारखेला सकाळी अकरा वाजता आम्ही सगळे जमणार आहोत. प्रत्येक मंदिरामध्ये, मस्जिदमध्ये आणि आपल्या चर्चमध्ये आम्ही वेगवेगळे आमच्या टीम तिथे उपस्थित असणार आणि एकाच टायमाला अकरा वाजता महाआरतीचा कार्यक्रम, दुवा मागण्याचा कार्यक्रम आणि प्रेयरचा कार्यक्रम आम्ही एकाच टायमाला आम्ही सुरू करणार आहोत. काढतात. अहो, ज्या ग्रीन रिफायनरीमुळे आम्हाला अस्थमा, कॅन्सर सारखे त्रास होऊ शकतात, ते सगळे त्रास झाल्यानंतर तुमच्या कबड्डी खेळण्यासाठी, या मैदान भरण्यासाठी तुमच्याकडे खेळाडू तरी तुम्हाला मिळणार आहेत का? अहो, ज्या कोकणातल्या मंदिरांमुळे आज आमचं कोकण जगप्रसिद्ध आहे, त्या कोकणातल्या मंदिरं आज उद्ध्वस्त ह्या ग्रीन रिफायनरीमुळे होणार आहेत. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी या सगळ्या आंदोलनाच्या निमित्ताने राज्य सरकार, केंद्र सरकार आणि हे जे काही नाणारचे जे काही लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत आम्हाला हा संदेश पोहोचवायचा आहे. आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या ह्या कुठल्याही धार्मिक स्थळांना उद्ध्वस्त होऊन देणार नाही. कितीही मोठी ताकद तुम्ही उभी करा, nanar प्रकल्प किंवा ग्रीन refaynari प्रकल्प हा devgad मध्ये आम्ही होऊन देणार नाही. तर ह्याच्यावर त्यांचे काही शेमडे आता काही पदाधिकारी उत्तर देतील का नाही, मग ह्यांचेच काही पदाधिकारी आहेत, त्यांच्या जमिनी आहेत, त्यांनी काही व्यवहार केले आहेत, पण त्याचा आणि माझ्याशी काय, ते आता माझ्या पदाधिकाऱ्यांनी कुठले अगर जमिनी विकल्या असतील आणि त्यांचा त्याच्यामुळे अगर लॉस होत असेल तर तो त्यांचा विषय आहे, माझं काय लेणं देणं नाही, ते माझ्या पदाधिकाऱ्यांनी बघून घ्यावं. माझा माझा हेतू आहे की nanar तिथे ग्रीन refaynari होणार नाही. मला काय विचारून कोणी व्यवहार केले नव्हते म्हणून माझ्याशी काय लेणं देणं नाही त्या गोष्टीचं. कुठल्याही परिस्थितीमध्ये हा ग्रीन refaynari तिथे होणार नाही. आमच्याबद्दल अशा पद्धतीचा कुठलीही चुकीची बातमी पसरवण्यापेक्षा तुम्ही ग्रीन refaynari तुम्ही रद्द कसं करता? कोकणला उद्ध्वस्त होण्यापासून कसं वाचवता? आमची ही जी बत्तीस धार्मिक स्थळं आहेत जे तुमच्या ह्या ग्रीन रिफायनरीमुळे उद्ध्वस्त होऊ शकतात, ती कशी तुम्ही वाचवता ह्याचं उत्तर तुम्ही मला द्या ना. मग औषधिक प्रकल्प ह्यांनी आणले, हे सगळे शेवडे सारख्या मायाशी हे बोलण्यापेक्षा ना तो तुम्ही कशाला करता? आम्ही अगर तुम्हाला वाटतं चूक केली ना, मग तुम्ही आमच्यासारखी चूक कशाला करता? तुम्ही चूक सुधारा, तुम्ही काहीतरी वेगळं करा. प्रकल्प आणायचे असतील तर आमचा आनंदवाडी प्रकल्प लवकर सुरू करा. त्याला तुम्ही तारीख का नाही शोधत आहात? त्याला मुख्यमंत्र्यांना का इथे आणून त्याला सुरुवात का नाही करत आहात? अहो करोडोचा तो प्रकल्प आहे, सत्तावीस अठ्ठावीस कोटींनी तो प्रकल्प सुरू होणार का? हा प्रश्न, ह्याच्या प्रश्नाचं उत्तर मला द्या ना. अहो जेवढी ताकद ग्रीन रिफायनरीमध्ये तुम्ही लावतात त्याच्यापेक्षा निम्मी ताकद अगर तुम्ही आनंदवाडी प्रकल्पासाठी लावली असती ना आतापर्यंत, <coughs> एवढी सत्ता असून पण, तर आतापर्यंत आमचा आनंदवाडी प्रकल्प सुरू झाला असता, <coughs> सुरू झाला असता. त्यावर विचार करा. तो पवनचक्कीचं ते लोकार्पण कधी होणार? पाच वर्ष झाली. साध्या तुम्हाला एक मंत्री भेटत नाही तिथे येऊन फीत कापण्यासाठी. एवढी वाईट अवस्था सत्ता देऊन पण लोकांनी, <coughs> म्हणजे नेमकी सत्ता तुम्हाला कशासाठी पाहिजे? पाणी द्या रे बाबा. नेमकी सत्ता ह्या गोष्टी आणि ह्या आंदोलनाची माहिती आपल्या समोर आणायची होती. तीस तारखेला अकरा वाजता आम्ही सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीने ज्या ज्या जे जे स्थळं आम्हाला दिलेली आहेत त्या त्या स्थळामध्ये आम्ही सगळेजण जमा होणार आहोत. आपल्याला ही विनंती आहे की आपण पण आपले कॅमेरा, आपले फोन, आपले पॅड, आपले पेन जे काय नवीन घेतले असेल.